श्री स्वामी समर्थ. ऐका ना, मी ना पहिल्याच वेळेस ना आईस्क्रीम ट्राय केली घरी, पहिल्या वेळेस बनवली आणि खरं सांगते ती खूप भारी झाली. टेस्टला पण खूप भारी झाली, एकदम मार्केटसारखी, एकदम फ्लफी, एकदम अशी हे क्रीमी, खूप भारी एकदम हे. आणि खूप लवकर होते, अशी काही वेळ नाही लागत आहे आणि काही जास्त वस्तूही नाही लागत की खूप खूप मला असं वाटायचं आईस्क्रीम म्हणजे खूप असं वेळ लागत असन, आपल्याला येईल का नाही, तर जमल का नाही अशी, म्हणून मी ट्राय करून बघितली आणि खरंच खरंच सांगते खूप भारी झाली. खूप इझी आहे करायला पण आणि खूप मस्त होती एकदम. आता मी काय केलं आहे माहिती का, एक अर्धा लिटरचं दूधचं पॅकेट आणलं होतं, अर्धाच लिटरमध्ये होती आणि पूर्ण फॅमिलीला ना 2 दिवस आपण खाऊ शकतो एवढी मोठी आईस्क्रीम होती. आता मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, त्याला ना गरम कढाईमध्ये घातलं एकदम आणि थोडंसं वाटीत ना अर्ध वाटी दूध काढून घेतलं वेगळं, अर्ध वाटी काढून घेतलं, त्याच्यात आपल्याला मिल्क पावडर घालायसाठी. आणि हे दूध एका बाकीचं सगळं जे कढाईत ठेवलं ते इझिली 10 मिनटं असं सारखं हलवत राहायचं, कारण साय नाही आली पाहिजे, त्यामुळं ना सारखं ढवळत राहायचं त्याला. इकडं जे दूध काढलं होतं का अर्धी वाटी, त्यामध्ये ना मी 3 चमचे मिल्क पावडर टाकलं, दूध पावडर असतं ते. आता मी 3च घातले, असे भरून घातल्यामुळं 3 घातले, असे छोटे कमी घातले ना की चार घातलं, 4चाच अंदाज येतो, पण ते 3 असे भरून असल्यामुळं 3 झाले ते. हे बघा असे ना ते दुधामध्ये घालून ना असं सगळी त्याची एकदम व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची, असं हे नाही राहिलं पाहिजे, गाठी नाही राहिल्या पाहिजे, एकदम अशी क्रीमी झाली पाहिजे. हे बघा बिलकुल गाठी नाही झाल्या. अहो खूप इझी होतात त्या, नुसते हलवायला ना 2 मिनटं तरी होऊन जातं, काही असं पकडत नाही ते. हे बघा आता ना इकडं जी कढाई आपण ते दूध तापायला टाकलं होतं का ते कमसे कम 25% आटलं आहे. आता 25% आटल्यावर ना आपण जे मिल्क पावडर घेतलं होतं का ते मिल्क पावडर टाकून घ्या. आता फुल गॅस करायचा आणि ते मिल्क पावडर आपण जसं बेसन पिठलं हाटतो का तसं हाटून घ्यायचं, वरून टाकायचं तो आणि खालून ढवळत राहायचं, एकदम सारखं ढवळायचं, कारण गाठी नाही झाल्या पाहिजे त्याच्यात. असं गाठी वगैरे नाही होते म्हणा, खूप इझिली होतं ते मिक्स, पण एकदाच टाकल्यावर होऊ शकतात, त्याच्यामुळं ना असं थोडं थोडं अशी धार सोडायची. हे बघा मस्त हे केलं आहे. आता नाही का ना त्याला ना आता 10 मिनटं ना सारखं असं फेटायचं, सारखं हलवत राहायचं, पण त्याच्यावर साय नाही आली पाहिजे अशी काळजी घ्यायची. हे बघा आता ना किती लवकर हे बघा आता नाही का ना दूध घट्टसर दाटसर होतं आहे. हे बघा आता बरंचसं दाटसर झालं आहे. आता 50% दूध राहिलं असेल. आता मी त्यामध्ये साखर टाकली, अर्धा कप साखर टाकली आहे. आता ती विथ क्रीम असती का त्यात पण साखर असती, त्यामुळे थोडी कमी साखर टाका, जास्त गोड होईल. हे बघा, आता साखर टाकून चांगली ढवळून घ्यायचं, अगदी 5 मिनटं ढवळायचं. हे बघा, सगळी साखर आटली ना की गॅस बंद करायचा आणि हे दूध ना आता थंड करायला ठेवायचं. आता फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर मग वरती ठेवा. फ्रीजमध्ये ठेवलं की पटकन थंड होतं. आता हे विथ क्रीम आहे, मार्केटमध्ये भेटती विथ क्रीम म्हणलं ना आईस्क्रीमसाठी तरी देतात. आणि नसलीच ही ना तर अमूलची फ्रेश क्रीम मिळती बघा, ती फ्रेश क्रीम घेतली ना तरी चालतं, पण विथ क्रीम जास्त फुगते, क्रीमी होते आणि ती अमूलची क्रीम एवढी फुगत नाही, म्हणजे जास्त क्वांटिटी होत नाही आपली. याच्या सारखीच फ्लेवर लागतो, सारखीच टेस्ट असती, अशी काही वेगळी नाही आहे, पण ती जास्त फुगत नाही ना, म्हणून ती ना जास्त होत नाही. मग फुगली नाही तर जास्त होणार नाही, अशी कमी होणार. हे बघा, आता ती लगेच फ्रीजमधली होती म्हणून घट्ट होती. मी 1 मिनिटभर त्याला हलवून घेतलं, सगळी पतली करून घेतली. हां, आता हे ग्रँडर आहे. हां, हे बघा, आता नाही का नाही, आणि आपण आता याला पर्याय हे नसलं ना, आता माझ्याकडं नव्हतं बरं हे, मी बाजूच्या ताईकडून घेतलं, माझं नाही आहे हे, मी त्यांच्या बाजूच्या घेतलं. आणि आपल्याला जो आपण बेसन वगैरे हटत नाही का त्या काडीनी, त्यांनीही फेटलं ना तरी होऊन जाते. अगदी अगदी याला 10 मिनटं लागतात तर त्याला 20 मिनटं लागतात फेटायला, पण फेटायला सारखं फेटून ना थोडासा हात दुखतो, म्हणून नाही का ना मी घेतलं हे ग्राइंडर. आता मला एवढं माहीत नाही याला काय म्हणतात म्हणून, काहीतरी वेगळंच म्हणतात वाटतं याला, पण मी ते घेतलं. आता हातानेच फेटलं तरी चालतं, आता दुसऱ्या वेळेस मी हातानेच फेटणार. हे बघा, आता सगळीकडून फेटून घेतलं ना तर ती आपोआप फुगती, असं फिरायला गेलं ना की ती आपोआप असं सगळी फुगती, अशी एकदम क्रीमी होऊन जाते. हे बघा किती मोठी झाली, एक कपमध्येच बघा किती मोठी झाली ती, एकदम हे होती. थोडीशी 10 मिनटं जरी हे करून घेतलं ना, हे बघा अशी क्रीमी होऊन जाते. जास्तही वेळ नाही फेटत बसायचं, कारण की ती जास्त फुगते आणि जास्त फुगली ते केकला वगैरे लागते का, जास्त फुगल्यावर केक जमतो त्यानी. आपल्याला एवढी नाही फुगवायची, की ती अशी बराबर अर्धी झाली पाहिजे एवढी फुगवायची. आणि बघा ती कशी झाली आहे, अशी झाली की ती अशी त्याचा हे झाला पाहिजे, ज्याचा जो क्रीमी टेक्चर आहे का तो असा वरती केला ना की आपोआप असा पडला पाहिजे, वाकडा झाला पाहिजे, इतकी क्रीम फुगवायची. आणि त्यामध्ये ना आपण जे थंड करायला दूध ठेवलं होतं का, मिल्क दूध आणि ते त्यामध्ये घालून घ्यायचं.
आता काही फेटत बसवायचं नाही आहे. आता उगं 2 मिनटं फक्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सगळीकडून एकदम सगळीकडून 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता मिक्स केलं. आता हे एसेन्स आहे या, हे लिक्विड भेटते, 10 ते 20 रुपयाला एक बॉटल भेटती. वनिलाचं फ्लेवरचं आहे, एकदम इझी मिळते, कुठेही गेलं ना तरी मिळते ती. हे बघा, मी 10 10 7-8 ड्रॉप टाकले असतील आणि ते सगळे मिक्स करून घेतले. हे बघा किती क्रीमी झाली आणि कलर पण किती चेंज झाला. काहीच न टाकता असा कलर होतो. आणि सगळे आपल्या घरातल्याच याने खूप हायजेनिक आहे. असं नाही आहे की आपण बाहेरून खातो ते कशाचं असतं, दुधाचं असतं का नाही का पावडरचं असतं आपल्याला माहीत नाही. आता माझ्याकडे काही प्लास्टिकचा डब्बा नव्हता, मी आपला साधा स्टीलचा डब्बा घेतला आहे आणि त्यात ती क्रीम ओतून दिली, ती सगळं मिक्स केलेलं. हे बघा, काहीच नाही, बटर पेपर नाही लावला ना काही नाही, साध्या आपल्या डब्यामध्ये काय केलं ते ओतून दिलं आणि थोडंसं आदळून घ्यायचं, म्हणजे जे बबल्स खाली झालेले असले ना तर ते ना असे सेट होऊन म्हणून नाही का ना असे 2 मिनटं ना असे आदळून घ्यायची सगळीकडून, मग सगळीकडून व्यवस्थित बसन ती. बबल राहिले तर मग ती फुगते ना. हे बघा, आता मी साधी आपली पन्नी होती का ती पन्नी टाकून घेतली त्याच्यावर. आता याच्यामध्ये बरं पॉलिथिन वगैरे बरंच मिळतं त्याच्यात, ते काय ॲल्युमिनियम पॉलिथिन बरंच असतं ते, पण मी काही नव्हतं माझ्याकडे, हेच होतं, मी हे घातलं. आणि आता याला ना 8 ते 9 घंट्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये नाही या, फ्रीझरमध्ये एकदम चिल करायला. हे बघा, आता मी ओव्हरनाईट ठेवलं, पूर्ण रात्रभर होती, 4 वाजल्यापासून तर रात्रभर होती सगळं. सकाळी सकाळी 8 वाजता काढली मी. हे बघा किती छान झाली, एकदम सेट झाली, भारी, एकदम कडक, एकदम भारी झाली. हे बघा, आता माझ्याकडे तो काही चमचा वगैरे नव्हता, माझ्याकडे जे आहे का ते मी हे घेतलं, अशा वाटीत हे करून घेतलं. आता ह्याच्या सेट करायच्या वेळेसच कोणी ड्रायफ्रूट टाकतं, कोणी हे टाकतं, मी काही टाकलं नाही, मी अशीच केली. हे बघा, आता मी थोडेसे ड्रायफ्रूट असे कूट करून ना त्यामध्ये टाकले. आता ऑप्शनल आहे या, टाकायचे तर टाकायचे, नाही टाकलं तरी चालतं. तर चेरी होती थोडीशी, ती पण वरून सजावटीसाठी टाकले. हे बघा, आणि भारी झाली, एकदम मार्केटसारखी झाली, खूप थंड, खूप भारी झाली. आणि हो, अशी लगेच 2 मिनटात वितळते बरं, त्यामुळं पटकन खायची, एकदम भारी क्रीमी झाली, एकदम मस्त. हे बघा, माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा की.